सुट्टीचा दिवस म्हणून लंच करून मोहित दिवसभर लोळत पडून होता तर रियाची आठवड्याची कामं चालू होती संध्याकाळ झाली म्हणून रिया मोहितला उठवायला गेली आणि अजूनही निद्रिस्त असलेले आपले पतिदेव पाहून ओरडायलाच लागली किती रे झोपायचं ते चल उठ काय सुरेख संधीप्रकाश पडलाय दुपारी ढग आले होते पण पाऊस काही पडला नाही पण मस्त वारं सुटलाय बघ सारखं त्या सीच्या हवेत पडून अंगजड होऊन जातं मोहित उठून बसला आणि खोलीतून बाहेर पडणाऱ्या रियाला म्हणाला रिया, रिया चहा देणं आणून प्लीज मुळीच नाही बाहेर चल मस्त बाल्कनीत बसून दोघेही चहा घेऊया मोहित उठून तोंडावर पाणी मारून बाल्कनीत आला आणि रियाने बनवलेल्या फ्रेशली बेड कुकीज आणि चहा घेत बाल्कनीतून दिसणारी बाग आणि दरवळणाऱ्या सोनचाफ्याच्या सुगंधाने तरतरीत होऊन गेला बोला रिया देवी काय प्लॅन आहे बाहेर जाऊया का नवीन फूड जॉईंट झालंय थाई क्युझिन मस्त आहे तिथलं असं रोहन सांगत होता त्यावर रिया म्हणाली नको रे आज आपण म्हणू आले की तिला घेऊन जाऊया तिथे तिला थाई फार आवडतं ना या विकेंडला येणार म्हणाली होती पण काय झालं आणि अचानक फोन करून म्हणाली मी उद्या येत नाही आहे बाबाला सांग उगाच वाट पाहू नको आणि फोनही करू नको हम्म म्हणजे लहरी कारभार सगळा त्यात हट्टी अगदी आमच्या मातोश्रींवर गेली आईला पण किती वेळा सांगतो इथे ये राहायला म्हणजे मनू पण आपल्याबरोबर राहील पण आई कुठली ऐकते मोहित किती वर्ष लोटली रे पण आईंनी अजून मला स्वीकारलं नाही रिया बास नको तो विषय दोघांनाही त्रास होतो अजून तेवढ्यात बेल वाजली म्हणून रिया दरवाजा उघडायला उठली दरवाजा उघडून बघते तर समोर मनु हे रिया व्हॉट्सअप अरे म्हणू तू आज येणार नाही म्हटली होतीस ना या बट अचानक प्लॅन चेंज झाला आले मी येऊन तुम्हाला डिस्टर्ब केलं का असं अचानक येऊन सॉरी सॉरी यू पीपल कॅरी ऑन मी जाते हवं हो तर मी येणारच नव्हते पण आजीचं हट्ट तिने हे नारळी पाकचे लाडू केले होते तिच्या लाडक्या लेकासाठी ते आजच दिले पाहिजेत ग त्याला हे असे ताजे ताजे फार आवडतात अँड ऑल म्हणून यावं लागलं हे घे मी जाते लगेच मनु अग हो हो लगेच जाण्याच्या गोष्टी कशा अग बरं झालं आलीस ते मनूच्या हातातलं सामान घेत ते रिया तिला म्हणाली अरे वा लिंबाचं गोड लोणच मनू हो तुला आवडता म्हणून आजीने दिले अरिया आई पण ना सगळ्यांच्या आवडी माहिती आहेत त्यांना माझ्या आवडीचे लोणचं पाठवतात नेहमी पण मला सून म्हणून स्वीकारत नाहीत अजून आणि तू देखील मध्येच थांबत रिया म्हणाली जाऊ दे बरं झालं तू आलीस आपण मस्त बाहेर जाऊ जेवायला तुमच्या पिताश्रींना आज थाई खायचा मूड आलाय म्हणू बाल्कनीत जात हाय बाबच मोहित म्हणतो याया या या म्हणू ताई हे काय केसाना निळा रंग आता आणि अजून किती टॅटूंची भर पडली आहे काय रे बाबस हा कलर ट्रेंडिंग एकदम आजकाल अस्सम दिसतंय ना वाव रिया आमंड कुकीज सुपर अगं तू येणार म्हणून बनवल्या होत्या मला माहिती तुला आवडतात ते हो ग हे असलं आजीला काही बनवता येत नाही ते लाडू अँड घा गा, घारगे असलं काहीतरी देते खायला घेऊन जा बरोबर जाताना मोहित म्हणतो सो काय म्हणताय ऑफिस कसं चाललंय म्हणू म्हणते ऑलवेल या एक गुड न्यूज आहे मे बी नेक्स्ट मंथमध्ये मत मला सियाटेलला जावं लागेल न्यू प्रोजेक्ट आमच्या आशीर्वाद नेहमीच राहणार तुझ्या पाठीशी तुला हे प्रमोशन नक्की मिळणार मोहित तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला तर आनंदाने मनूला जवळ घेत रिया तिला म्हणाली विश यू ऑल द बेस्ट बेटा यू विल बी सक्सेसफुल यू आर अ ब्लेस्ड चाईल्ड मनू तिच्यापासून बाजूला होत म्हणाली काय ब्लेस्ड डोमलं डोमलं असं का इतकी एंथू मुलगी आमची नेहमीच टॉपर असलेली खरंच बेटा यू आर अ ब्लेस्ड चाइल्ड मनूला पुन्हा जवळ घेत रिया तिला म्हणाली मनू म्हणते काय बोलू मला जे बोलायचं नसतं तेच नेहमी बोलावं लागतं ना रिया आई गेल्यापासून अगदी एकटी आहे मी बारा वर्षाची होते फक्त मी ती गेली तेव्हा ज्या वयात मला तिची सगळ्यात जास्त गरज होती तेव्हाच तिला देवाने माझ्यापासून लांब नेलं आणि काय ब्लेस्ड आई गेली त्याचा बाबला बाबाला काहीच फरक पडला नाही आपल्यापेक्षा वयाने कितीतरी लहान असलेल्या ऑफिस कलेक्शी लग्न करून सहज सावरला तो त्याच्यासाठी बायकोची जागा रियात तू भरून काढली असशील पण माझ्या आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही त्या दिवशी आई आणि बाबा मध्ये खूप वाद झाले होते तसं बरेच दिवस काहीतरी चाललं होतं त्यांच्यात मला खात्री आहे बाबांचं आणि तुझं अफेअर होतं आणि ते आईला समजलं असणार तो धक्का ती फार दिवस सहन करू शकली नाही खूप स्ट्रेस होता तिला मी बघत होते त्यामुळेच मायोकॉर्डियल इन्फॅक्टने ती ती गेली मी इतकी पण लहान नव्हते ना तिच्या जाण्याचं कारण मला पक्क माहिती आहे मोहित म्हणतो म्हणू तुझ्या मनाने रचलेल्या कहाण्या सांगू नकोस नाहीतर हे सगळं आईने भरवलं असणार तुझ्या डोक्यात तसं अजिबात नाहीये कितीतरी वेळा तुला सांगून झाले अनुला आधीपासूनच कार्डियाक प्रॉब्लेम होता त्याची ट्रीटमेंटही चालू होती दुसरी गोष्ट तुला आईची उणीव भासायला नको म्हणून रिया आणि मी लग्न केलं तेव्हा आई पुण्यात आणि आपण बेंगलोरला होतो आई तिच्या हट्टी स्वभावानुसार बेंगलोरला यायला तयार नव्हती आणि लगेच पुण्यात शिफ्ट होणं मला शक्य नव्हतं केवळ तुझ्यासाठी मला हे लग्न करावं लागलं रियाचं आणि अनुचं किती छान जमायचं त्यांच्यामध्ये किती घट्ट बॉन्डिंग होतं तुला तर माहितीच आहे ना आणि हीच रिया घरी आली की सगळ्यात जास्त तुला आनंद व्हायचा ना मनो म्हणते हो व्हायचा ती तुझी आणि आईची मैत्रीण होती तेव्हा तुझ्यापेक्षा आई आणि ती जास्त क्लोज होत्या अगदी मान्य पण नंतर एक एक गोष्टीचा उलगडा झाला मला तुमच्या अफेअरबद्दल आईला डाऊट नको यायला म्हणून ते सगळं नाटक होतं रियाचं सारखं घरी येणं माझ्याशी गोड वागणं आणि आईशी फ्रेंडशिप म्हणूच ते बोलणं ऐकून रिया रडवली झाली होती अगदी किती वेळा या मुलीची समजूत काढली आहे आमच्या लग्नाचं कारण फक्त तू आणि तूच आहेस पण तिला विश्वासच वाटत नाहीये म्हणून म्हणते एनिवे तुम्ही लग्न केलं मला काही त्याचा इशू नाही तसंही बाबा आयुष्यभर एकट्या कसा राहिला असता पण रिया तू माझी आई कधीही होऊ शकणार नाहीस आपले नातं आधी जे होतं तेच राहणार तुमच्या रिलेशनशिपबद्दल मला काही बोलायचं नाही बट यू विल नेव्हर टेक माय मदर्स प्लेस म्हणूनच ते बोलणं ऐकून मोहित आत निघून गेला तर रियाचा पुतळा झाला होता म्हणून ते हेच सगळं कित्येकदा झालं आहे पुन्हा पुन्हा तेच मी बोलायचं आणि बाबा आणि तू हर्ट होणार आणि मीच गिल्टी असल्याचा मला फील हो देणार तुम्ही नॉट एक्सेप्टेबल एनी मोरिया रिया माझं एवढंच म्हणणं आहे तुझं आणि माझं रिलेशन आधीपासूनच जे होतं तेच राहावं तू माझी आई म्हणून घेऊ नकोस स्वतःला रिया तू माझी फ्रेंडच राहा इतकंच तू आणि बाबा का नाही समजू शकत आणि आईची आठवण आली की मी आउट ऑफ माइंड होते आणि हे सगळं घडतं आय एम सॉरी बट ट्राय अँड अंडरस्टँड आता या बाबसला कोण समजवणार मनूचं बोलणं ऐकत असलेली रिया तिला म्हणाली आय एम ओके okay, तुझ्या बोलण्याचं मला नाही वाटत काही अनुवर असलेलं तुझं प्रेम मी समजू शकते चल आत आणि बोल तुझ्या बाबाशी आणि चल जाऊया आपण बाहेर त्या थायफूड जॉईंटला मनू आत गेली आणि मोहितची समजूत काढू लागली अगदी त्याच्या गळ्यात पडून त्याला म्हणाली बाबाज मी आईला खूप मिस करते रे रियावर आणि तुझ्यावर माझा राग नाही पण रिया आणि माझं नातं बदलणं मला मान्य नाही कधीच रियाने आईसारखं मला जवळ घेत बेटा बाळा म्हटलं की माझं डोकं फिरतं रे मोहित मी ही गोष्ट ॲक्सेप्ट केली आहे मला तिच्या वागण्याचं काहीच वाटत नाही मी तिला समजू शकते तू का दरवेळी इतकं मनाला लावून घेतोस चल म्हणू थांबती आपण जाऊया बाहेर रियाच्या बोलण्याने मोहित थोडं नॉर्मल झाला आणि बाहेर यायला तयारही झाला आणि ते वादळी वातावरण शांत झालं बाबस ही ट्रीट माझ्याकडून हां तिच्या बॅगमधून वाईन बॉटल काढत मनू म्हणाली माझी प्री प्रमोशन पार्टी मनूच्या हातातल्या वाईन बॉटल्स बघून रिया म्हणाली आपण प्लॅन थोडा चेंज करायचा का घरीच पार्टी करूया का मी ऑनलाईन ऑर्डर करते बाहेर नेक्स्ट विकेंडला जाऊया ओके आय डोंट हॅव एनी प्रॉब्लेम लेट सेलिब्रेट हिअर ओनली रिया इटालियन ऑर्डर करूया का नाही तर दुसरं तुम्ही सांगा ओके मी आजीला फोन करते आणि तिला सांगते इथे घरीच आहे यायला उशीर होईल म्हणून म्हणू तू इथेच थांब की रात्री उद्या सकाळी इथूनच जा ऑफिसला न वे मी नाही थांबू शकत रिया तू पुन्हा त्या विषयाकडे वळतीयस ओके ओके तुला हवं ते कर रात्री उशिरापर्यंत तिघं वेगळ्या विषयांवर गप्पा मारत म्हणूने आणलेली वाईन आणि जेवण एन्जॉय करत होते ओके गाईज मी निघते आजी वाट पाहत असेल मी गेल्याशिवाय झोपणार पण नाही ती हो निघतो आमच्या हट्टी मातोश्री पुन्हा जागरणाने आजारी नको पडायला हट्टी नाही रे बाबा ती खूप अटॅच आहे माझ्याबरोबर इतकंच ओके बाई सी यू इन द नेक्स्ट वीक मनु गाडी सावकाश चालव गं आणि घरी पोहोचल्यावर मॅसेज कर पाठमोऱ्या मनूला रिया म्हणाली मनू गेली आणि मोहित आणि रिया पुन्हा बराच वेळ बाल्कनीत गप्पा मारत होते मोहित रियाला म्हणाला रिया, रिया आता वेळ आली आहे मनूला खरं काय आहे ते सांगण्याची की तूच तिची बायोलॉजिकल आई आहेस आज अनुअस्ती तर हे सत्य तिच्यापर्यंत आपण कधीच पोहोचू दिलं नसतं पण आपलं लग्न झालं आहे आता तर का लपवायचं तिच्यापासून मोहित ती अनुच्या बाबतीत किती हळवी आहे माहिती ना तिच्यासाठी हा धक्का असेल आणि ती नाही सहन करू शकणार हे मी तिच्याशी बोलू शकते तिला रोज म्हटलं तरी पाहू शकते आणि काही वेळ का होईना तिचा सहवास मला लाभतो यातच मी खूप खुश आहे आणि तिच्या मनातलं आई म्हणून अनुचं रूप तसंच असावं ती आता मोठी झाली तिची तिची काही मतं आहेत ती आपण स्वीकारणारच योग्य वाटतं रे मला हो मी तिला आईच्या मायेने कधी गोंजारू शकत नाही कधी घोषित घेऊ शकले नाही याचं दुःख वाटतं कधीतरी पण जे आहे त्यात मी खुश आहे रे आपली मुलगी एका मोठ्या कंपनीची डी जी एम होतीये हा आनंद किती मोठा आहे मोहित रिया तुझ्या ममतेवर तू तु लगाम ठेवून जगतेस खरंच तू ग्रेट आहेस लगाम नाही रे जे आहे ते माझ्या मनाला माझ्यातल्या आईला मान्य आहे रे बरं चला रिया देवी खूप उशीर झालाय उद्या ऑफिस आहे मोहित मला काय वाटतं म्हणून दोन तीन महिने आता तिकडे राहणार तर तिला बऱ्याच गोष्टी बरोबर द्याव्या लागणार म्हणून उद्या मी तिला घेऊन शॉपिंगला जाऊ का ऑफिसनंतर आधी विचारून घे तिला आणि मग ठरव ओके चला खूपच उशीर झाला रे दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला पोहोचल्यावर रियाने मनूला फोन केला हॅलो मनू अगं तू काल फोन नाही केलास पोचल्याचा आणि मीही विसरले रात्री बराच उशीर झाला नाही बरं एक संध्याकाळी माझ्याबरोबर येशील का शॉपिंगला मनू म्हणते अरिया अगं आज बहुतेक नाही जमणार मला इथेच उशीर होईल ऑफिसमध्ये आणि पुढचे दोन दिवस पण अवघडच वाटतंय आपण नंतर जाऊया का कधी अरिया म्हणते तुझा आवाज का असा वाटतोय झोप झाली नाही का आर यू ओके बेटा म्हणूने काही न बोलता फोन कट करून टाकला रियाला तिच्या आशा वागण्याची एव्हाना सवय झाली होती त्यामुळे त्याचं काहीच वाटलं नाही पुढचे दोन दिवस नेहमीच्या बिझी रुटीनमध्ये गेले संध्याकाळी घरी आल्या आल्या फोनची रिंग वाजली म्हणून रियाने घाईने फोन उचलला तर पलीकडून मोहितची आई बोलत होती मोहित घरी आला नाही का गं अजून जरा बोलायचं होतं त्याच्याशी आई आज उशीर होईल मोहितला मी काही निरोप देऊ का नाहीतर त्याच्या मोबाईलवर कराल का अगं बाई किती वेळा फोन लावला पण एकतर एंगेज नाही तर तो कधी उचलत नाही आहे म्हटलं घरी पोहोचला असेल म्हणून घरी लावला बरं मी काय म्हणते त्याला आल्यावर मला घाईने फोन करायला सांग उद्या अनुच्या श्राद्धाचा दिवस ना दरवर्षी आपण अन्नदान करतो ना देवळात आणि आश्रमात त्याची आठवण आहे ना त्याला तेच विचारायचं होतं आणि मी मालतीला हाताशी घेऊन लाडू करून ठेवलेत तिथे वाटण्यासाठी ते तेवढे घरी येऊन घेऊन जा म्हणाप दोन दिवस मनु पण नाही ना घरी नाहीतर तिच्या हाती पाठवले असते आई मी सांगते मोहितला फोन करायला आई मनु घरी नाही म्हणजे अगं ती ऑफिसच्या कामासाठी गेली दोन दिवसापासून आज यायला हवी खरं तर उद्याचा दिवस नाही विसरायची होती बरं ठेवते बाई मोहितला तेवढी लाडवाची आठवण कर सकाळी जाताना घेऊन जा म्हणावं बरं आई सांगते मी फोन बंद झाल्यावर रिया विचारात पडली की मनू असं काही बोलली नाही की बाहेरगावी जाणार आहे ती लांब राहत असली कितीही लहरी असली तरी तिच्या बाबाला प्रत्येक गोष्ट सांगितल्याशिवाय राहत नाही जायच्या आधी नाही पण पोहोचल्यावर अरिया कॉफी घेत बराच वेळ विचारात हरवलेली होती बेल वाजली म्हणून विचारातून बाहेर आली आणि दरवाजा उडताच समोर मोहित आणि मनू एकत्र दिसले तिला थोडं आश्चर्यच वाटलं म्हणू या वेळेला आणि अशी मध्येच मोहित अरे मनु आणि तू आज एकत्र आई तर म्हणत होत्या मनु कुठे बाहेर गेली ऑफिसच्या कामाने अरिया असं म्हणत मनुने रियाला घट्ट मिठी मारली आणि कितीतरी वेळेत ती तिला बिलगूनच राहिली रियाला खूप आश्चर्य वाटत होतं तिच्या अशा बिलगण्याचं तिने खुनेनेच मोहितला विचारलं काय झालं आहे मोहितने मला काहीच माहिती नाही असं तिला खुनेनेच सांगितलं रियाला बिलगलेली म्हणू बाजूला होत म्हणाली आज मी राहते बरं का आणि आजी पण येते मालती मावशीबरोबर उद्या आपल्याला आश्रमात जायचंय ना इथूनच जाऊ सगळे मोहित आणि रियाच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव वाचत म्हणू म्हणाले गाईच आज वाटलं मला यावर राहायला आणि आजीलाही तयार केलं रिया मी खूप विचार केला आपल्या या नात्यावर आणि मला आज रिअलाईज झालं मी कशीही वागले तरी तू मला कधी स्टेप मदर सारखं वागवलं नाहीस माझ्याशी प्रेमानेच वागत राहिलीस बाबपेक्षाही जरा जास्तच मनूचे असे पानावलेले डोळे आणि अरियाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहून मोहित म्हणाला मनू तू ठीक आहेस ना आज काय झालंय आज इथे राहायला तयार झालीस अरे वाटलं मला तुला नाही आवडलं का नसेल तरीही मी राहणार बरं त्यावर मोहित म्हणाला तू इथे राहत ते आवडलं मला पण ते निळे केस मात्र अजिबात आवडले नाहीत बरं का ते ऐकून बाबाला मिठ्ठी मारत मनू म्हणाली काय रे असं किती कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या मला आणि तू तेवढ्यात मोहितची आई आणि मालती पोहोचल्या अहो आश्चर्य मातोश्री आमच्या घरी आज असे धक्क्यावर धक्के अरे बाबा या मुलीच्या हट्टापुढे कोणी काही करू शकतं का माझ्याबरोबर राहण्याचा निर्णयही तिने असाच हट्टाने घेतला होता आणि आता अचानक इथे कायमचं राहणार म्हणे या मात्र शांत झाली होती अगदी रियाकडे पाहात म्हणून म्हणाले आता सांगते रिया आपण पार्टी केली त्या दिवशी खूप उशीर झाला म्हणून मी घाईने निघाले आणि माझ्या विसरले खाली जाऊन परत वर आले तर दरवाजा तर उघडाच राहिला होता आणि तुम्ही दोघं बाल्कनीत बोलत होतात ते सगळं मी ऐकलं बाबच तू रियाला म्हणत होतास तूच तिची बायोलॉजिकल मदर आहेस तिला सांगायला हवं हो। ते ऐकून मला तो धक्काच होता पण मी तुम्हाला कळवू न देता कीज घेऊन परत फिरले आणि खरं काय ते जाणून घेण्यासाठी मी त्याच्या दोन दिवसानंतर बेंगलोरला गेले होते आणि तिथे जाऊन मी भावेश अंकलला भेटले आणि त्याला मी तुमचं जे बोलणं ऐकलं होतं ते सांगितलं आणि खरं काय आहे ते सांगायला सांगितलं कारण मला माहिती होतं भावेश अंकलला नक्की माहिती असणार सगळं कारण मी बघत आले तुमची किती क्लोज फ्रेंडशिप होती ते मला माहिती भावेश अंकल आणि रिया सोडून इतर कोणाशी इतके संबंधही नव्हते तुझे आणि आईचे अंकलने मला सांगितलं आहे सगळं आणि मी त्या गोष्टीची खात्रीही करून घेतली सर्वोदय हॉस्पिटलमध्ये जाऊन रिया तुझ्या आईच्या ब्रेन सर्जरीसाठी तुला पैशांची गरज होती आणि आई आणि बाबजला एका सरोगेट मदरची कारण बरेच वर्ष तुम्हाला मूल नव्हतं शिवाय आईला कार्डियक प्रॉब्लेम होता त्यामुळे तिची प्रेग्नन्सी डिलिव्हरी खूप क्रिटिकल आणि कॉम्प्लिकेटेड झाली असती म्हणूनच डॉक्टर रावनी तुम्हाला हा पर्याय सुचवला आणि डॉक्टरच्या मदतीने ओळखीने तुम्ही रियाला निवडलं रियाला पैसे मिळाले सर्जरी होऊन पण तिची आई जास्त दिवस राहिली नाही त्यानंतर रिया एकटी पडली होती अगदी त्या काळात आई आणि तू तिला देय देत होतात आणि तिने जन्म दिलेल्या बाळाचा सहवासही तिला मिळू देत होतात आता मला सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला आय एम सॉरी बाबस मी वाटेल ते म्हणत होते तुझ्या आणि रियाच्या रिलेशनबद्दल अंकलने मला हे देखील सांगितलं की रिया आणि तू लग्न करावं ही आईचीच इच्छा होती तिच्या लेखीला आईचं प्रेम मिळावं म्हणून आईने ती हॉस्पिटलमध्ये असताना तुम्हा दोघांजवळ तिची इच्छा बोलवून दाखवली आणि ती गेल्यावर तुम्ही ती पूर्ण केलीत रिया तुझ्यापुढे तुझं आयुष्य पडलं होतं खरं तर वयाने इतक्या मोठ्या माणसाशी तू लग्न केलंस ते केवळ माझ्यासाठी तुला सॉरी म्हणायला पण लाज वाटते आहे डबडबलेल्या डोळ्यांनी मनू सगळं बोलत होती रियाचा बांध कधीच फुटला होता आई म्हणत मनूने तिला घट्ट मिठी मारली अनुच्या फोटोकडे बघत मोईच्या डोळ्यातून देखील अश्रू वाहू लागले आईने तिघांनाही जवळ घेत शांत केलं आणि रियाला सून म्हणून मनापासून स्वीकारलं मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद